Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना माझा मानाचा मुजरा. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आतून बंद ठेवून मनातल्या मनात स्वामींचे namsmaran करावं. एक लक्षात ठेवावे, आपले महाराज कायम आपल्यासोबत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचे कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. namsmaran सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनात प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात. खूप काही शिकवयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता स्वामींचे namsmaran करणं हा एक चांगला उत्तम उपाय आणि मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.